प्रामुख्यान जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये पाच हजार एकशे पन्नास विद्युत बस घेण्याचा निर्णय तत्कालीन सरकारनं घेतला होता आणि तशा प्रकारची त्या कंपनीबरोबर करारी करारही करण्यात आला होता आणि पर्यावरणाच्या दृष्टीनं भविष्यामध्ये व्ही बसेसची ही गरज लक्षात घेता अतिशय चांगला निर्णय घेतला होता आणि त्या पाच हजार एकशे पन्नास बसेस आपल्या येतील आणि त्या योगे आपण सर्वसामान्य प्रवाशांना सेवा देऊ शकू असा एस टी महामंडळाचा त्यावेळेचा निर्णय होता आणि त्यामुळे त्या पाच हजार बसेस दोन वर्षात येतील आणि आपण सेवा देऊ असा जो निर्णय त्यांचा झाला त्याला कुठेतरी छेद लागत आहे असं दिसलंय आहे कारण गेल्या दीड वर्षामध्ये या कंपनीनं फक्त दोनशे वीस बसेस ह्या पुरवलेल्या आहेत आणि त्याही बसेसचं जी कामगिरी आहे ती एवढी काही आमच्या एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांना योग्य वाटली नाही आणि त्यामुळे शेवटी काहीतरी लवकरात लवकर त्या बसेस मिळाल्या पाहिजे म्हणून आमचे प्रिन्सिपल सेक्रेटरी श्री से संजय शेट्टी यांनी त्यांना नोटीस काढली आणि मे महिन्यापर्यंत किमान साडेबाराशे बसेस तुम्ही पुरवल्या पाहिजे असा आग्रह धरला परंतु दोनशे वीस बसेस नंतर त्यांनी एकही बस दिली नाही काल एस टी महामंडळाची जी काही आढावा बैठक होती त्या बैठकीमध्ये अखेर मी निर्देश दिले की जर एखादी कंपनी दीड ते दोन वर्षामध्ये सुद्धा जेवढा हवा तेवढा बसेचा पुरवठा करू शकत नसेल तर आणि त्यांच्याकडे काही अडचण असेल तर तो करार रद्द करून आपण दुसऱ्या कंपनीकडनं किमान बसेस घ्यावा त्यामुळे प्रवाशांना तरी सुविधा मिळेल आणि आज जर ते बसेस देत नसेल तर अजून किती वर्षे त्यांची वाट बघायची शेवटी काहीतरी लिमिट कुठल्या तरी गोष्टीचं असतं त्यामुळे काल असा निर्णय घेण्यात आला त्यांना अखेरची नोटीस आता आम्ही द्यायचं ठरवलेलं आणि त्यानुसार त्यांनी पुरवठा न करता आम्ही त्यांच्याकडनं बसेस न घेता दुसऱ्या पुरवठादाराकडून कशा बसेस घेता येईल याची आम्ही आता तयारी करतोय नाही बघा शेवटी कसं आहे की काही कायदेशीर प्रक्रिया असतात त्या पूर्ण करायला लागतात त्यांना जो त्यांचा त्यांच्याबरोबर करार केलेला आहे त्या करारानुसार त्यांना नोटीस देऊन त्यांचा करार का रद्द करण्यात येऊ नये अशा प्रकारची नोटीस देऊन त्यांच्याकडनं सुद्धा त्याचं उत्तर आल्यानंतर आम्हाला तो करार रद्द करावा लागेल अन्यथा न्यायालयीन लढाई लढावी लड़ा लागते आणि त्यामुळे सर्वसामान्य प्रवाशांना त्याचा त्रास होणार असल्यानं आम्ही हा कायदेशीर प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करून आम्ही त्यांना शेवटची नोटीस देऊन त्यानुसार तो त्यांचा करार रद्द करणार आहोत ही वस्तुस्थिती आहे की हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी कधीच देशाच्या सीमेचं रक्षण करणाऱ्या जे आपले सैनिक आहेत त्यांच्यावर त्यांची अपार श्रद्धा होती असं म्हणायला हरकत नाही कारण ज्या ज्या वेळेस भारत पाकिस्तान युद्धाच्या छायामध्ये आपला देश होता त्या त्यावेळेस बाळासाहेबांनी सर्व जे मनभेद किंवा पक्षभेद होते ते बाजूला ठेवून आ, त्या सत्ताधारी पक्षाच्या सोबत ते राहिलेले आहेत आणि आपल्या सीमेवर आपल्या सीमेचं रक्षण करणाऱ्या रा, सैनिकांबरोबर राहिलेले आहे आजच्या परिस्थितीनुसार पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांनी अतिशय चांगली भूमिका घेतली आणि त्या माध्यमातून पाकिस्तानचं कंबर्ड त्यांनी मोडलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर महाविकास आघाडीचे काही नेते मी कुणाचं नाव घेणार नाही परंतु उबाडा पक्षाचे नेते किंवा कुणी जर पंतप्रधानांवर किंवा सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांवर जर अशा प्रकारचे आरोप करत असेल तर ते निश्चितपणे चुकीचं आहे म्हणून माननीय श्री अमित भाई शहा यांनी ज्या पद्धतीनं काल त्यांची भूमिका स्पष्ट केली ती भूमिका योग्यच आहे कदाचित काय होतं की सन्मान्य माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री आमच्या पक्षाचे नेते एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी त्यावेळेस रिक्षा चालवली होती मी सुद्धा ऐंशी ते नव्वदच्या दशकामध्ये जवळजवळ आठ वर्ष रिक्षा चालवून उदरनिर्वाह आमचा केला होता आणि ते राज्याचे मुख्यमंत्री झालेत आता मुख्यमंत्री आमच्या पक्षाचे नेते एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी त्यावेळेस रिक्षा चालवली होती मी सुद्धा ऐंशी ते नव्वदच्या दशकामध्ये जवळजवळ आठ वर्ष रिक्षा चालवून उदरनिर्वाह आमचा केला होता आणि ते राज्याचे मुख्यमंत्री झालेत आता उपमुख्यमंत्री झालेत मी राज्याचा परिवहन मंत्री म्हणून काम करतोय कदाचित आमच्या पावलावर पाऊल ठेवून भविष्यामध्ये काही आमच्यासारखंच मंत्रीपद वगैरे त्यांना मिळेल ह्या आशेने त्यांनी रिक्षा चालवण्याचं चा काम केलं परंतु मी मध्ये बघितलं की रिक्षा चालवत असताना एक दोन प्रवाशांनी थांबवण्याचा त्यांनी त्यांचा प्रयत्न केलेला पण प्रवाशांसाठी मात्र मात ते थांबले नाहीत था।

असं जर एखाद्या वेळेस एखाद्या अधिकाऱ्यांनी जर दोन हजार सतरामध्ये काही उत्तर दिलं असेल आणि त्या उत्तरानुसार जर थोड्याशा पावसामध्ये कालची जी अवस्था झाली ती आमचे एकनाथ शिंदेसाहेबांनी सांगितलं की अचानक आलेल्या पावसामुळे ही परिस्थिती उदवली मी तरी माझ्या एवढ्या वर्षाच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा अठरा आणि एकोणीस मे ला एवढा धोधो पाऊस पडताना मी पहिल्यांदाच बघितलेला आहे आणि असं कुणी विचार केला नव्हता की मे महिन्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस येईल एकोणीसशे अठरा नंतर पहिल्यांदा असा पाऊस पडलेला आहे त्यामुळे ही जी परिस्थिती काल निर्माण झाली ती अचानक आलेल्या पावसामुळे निर्माण झालेला त्यामुळे भुयारी मेट्रो असावी किंवा भुयारी बोगदे असावे की नसावे ह्या विषयावर जाणार नाही परंतु कोस्टल रोड मध्ये आपल्यालाही कल्पना आहे की मरीन बांद्राला वरन तुम्ही बारा ते पंधरा मिनिटांमध्ये पोहोचू शकता त्यालाही बऱ्याच लोकांनी विरोध केला होता किंवा ते सुद्धा ती सुद्धा योजना चुकीची असे म्हणणारी लोक होते त्यामुळे अशा काही योजनांना विरोध करणं चुकीचं नाही बघा काम काम जवळजवळ कशा लोकांना सुविधा देणं ही सरकारची जबाबदारी असते आणि काम जवळजवळ नव्याण्णव टक्के पूर्ण झालं होतं थोड्याफार प्रमाणात प्रत्येक ठिकाणी थोड्याफार कामं जर शिल्लक असेल आणि त्याचं उद्घाटन नाही झालं तरी लोक बोम आदळापट करतात बोम करतात थोडंसं काम बाकी होतं पण कुणाला कल्पना होती की पाऊस पंधरा ते वीस दिवस लवकरच येणार आहे त्यामुळे ही दुर्घटना घडली पण लवकरात लवकर प्रवाशांना कशा सुविधा देता येईल यासाठी मेट्रो प्रयत्न करते आणि त्या माध्यमातून आज आणि उद्या दोन दिवसामध्ये सगळी स्वच्छता होऊन लोकांना प्रवाशांना जे सुविधा देता येईल त्या सुविधा मेट्रोच्या माध्यमातून मिळणार आहे की त्यांच्या कार्यकाळामध्ये ज्या काही चुका केल्या त्या आम्ही भोगतोय त्यामुळे अशी परिस्थिती आज निर्माण झाली त्या अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे काही निर्णय दुर्दैवी निर्णय घेतले गेले आणि मेट्रोचं जे कारशेड आहे त्या कारशेडचं आरक्षण रद्द केलं आणि अनेक काही चुकीचे निर्णय घरात बसून जर घेतले असतील आणि त्याचा आ, भोग मात्र आता ह्या सरकारला भोगावं लागत त्यांनी जरा मागे वळून बघावं की त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी काय चुका केल्या आणि त्या चुकांमुळे आता काय भोगावं आहे नाही आता बघा टर्की आणि इतर देशांच्या विरोधात ज्या देशानं पाकिस्तानला सहकार्य केलं त्या विरोधामध्ये अतिशय जनक्षोभ आहे आणि त्या कंपन्यांना परत कामं देऊ नये ह्या मताचे सर्व राजकीय पक्षाचे नेते सुद्धा आहेत परंतु जी कामं आता झालेली आहेत किंवा जी दिलेली कामं ती तर आता पूर्ण करावी लागेल त्यामुळे आता त्यांना आताच त्यांच्याकडनं काढ काम काढून घेणं पण ते योग्य होणार नाही त्यामुळे जे दिलेली जबाबदारी ते पूर्ण करून ह्यापुढे अशा कंपन्यांना जे देशाच्या विरोधामध्ये दे, दुसऱ्या शत्रू देशाला सहकार्य करतात त्यांना काम न दिलेलं बरं ह्या मताचं मी स्वतः आहे पर शिंदे शिंदे साहेब रस्त्यावर आहेत त्यांनी बघा कालही ज्यावेळेस मुसळधार पाऊस कोसळत होते तेव्हा अं सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब म्हणजे काल आणि परवा सुद्धा म्हणजे अक्षरशः भांडूपच्या नालेसफाईच्या कामापासून रस्त्यावर ज्या ठिकाणी काही खड्डे पडलेले आहेत पाणी तुंबले त्या ठिकाणी फिरत होते परत ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता होती त्या ठिकाणी स्वतः एकनाथ शिंदे फिरत होते घरात बसून एकनाथ शिंदे मोबाईलच्या माध्यमातून किंवा लॅपटॉपद्वारे काही मार्गदर्शन अधिकाऱ्यांना करून काही कामं सुचवत नाही ते रस्त्यावर उतरणारा कार्यकर्ता म्हणून एकनाथ साहेबांची ओळख आहे मला असं वाटतं एकनाथ शिंदेसाहेबांबरोबर बद्दल तरी अशा प्रकारचं वक्तव्य कुणी करू नये पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश आय क्लिनिक व लेझर सेंटर रोबोटिक पद्धतीने वेदना रहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया तेही विना टाका व विना इंजेक्शन मेडिक्लेम ची सुविधा व सेम डे डिस्चार्ज लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात काच बिंदू रेटिना ड्राय आय मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश आय क्लिनिक आणि लेझर सेंटर सी कंपनी जवळ विमान नगर नगर रोड पुणे संपर्क डबल एट डबल एट वन सेवन थ्री वन डबल झिरो